माननीय श्री विवेक पंडित, मंत्री दर्जा अध्यक्ष, राज्यस्तरीय आदिवासी क्षेत्र आढावा समिती यांच्या अध्यक्षतेखाली आज दिनांक 18 जुलै 2024 रोजी जिल्हा नियोजन समिती सभागृहात बैठकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी माननीय जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, अपर विकास आयुक्त मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, पोलीस अधीक्षक डॉक्टर स्वामी, अप्पर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रुपाली सातपुते, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी राजेंद्र कुमार हिवाळे, जिल्हा पुरवठा अधिकारी विकास गाजरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गट विकास अधिकारी, गट शिक्षणाधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, बालविकास अधिकारी यांच्यासह विविध विभागांचे कार्यालय प्रमुख उपस्थित आहेत. Bureau report, Indian TV news.